Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 3 जून 2024 रोजी सकाळपासून मोठ्या प्रमाणात उकाड्यासह वातावरणात कमालीचे बदल दिसून आले. परिणामी कळवण तालुक्यासह पुनतपोरे, अभोणे आणि तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील भागात दुपारनंतर मेघगर्जनेसह जोरदार वरुण राजाने हजेरी लावल्याने तरी काही ठिकाणी रिमझिम हलक्या सरी बरसल्या. यामध्ये काही भागात बळीराजाची मोठी धावपळ उडाल्याचे चित्र देखील पाहायला मिळाले. शेतकऱ्यांनी शेतीमध्ये कांदा पीक मोठ्या प्रमाणात काढलेलं आहे. त्यात ज्या शेतकऱ्यांकडे कांदा चाळ आहे त्यांनी कांदा पीक चाळीत टाकला, मात्र ज्या शेतकऱ्यांकडे कांदा चाळ नाही त्यांचा कांदा अजून देखील शेतीमध्ये तसाच आहे. अशातच पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांना मोठी धावपळ करावी लागली. यामध्ये काही ठिकाणी शेतकऱ्यांनी शेतीमध्ये वाल, टोमॅटो, कोथिंबीर, कोबी असे शेती केली असून अशा पिकांचे नुकसान शेतकऱ्यांना सहन करावे लागते आहे. मात्र एकंदरीत पाहता जूनच्या पहिल्या आठवड्यात वरुण राजाने हजेरी लावल्याने बळीराजाची अपेक्षा देखील वाढली आहे. कारण एकीकडे उष्णतेचे प्रमाण वाढल्याने काही भागात पिण्याच्या पाण्याचे देखील मोठ्या प्रमाणात हाल झाले आहे. म्हणून जूनच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या पावसाने बळीराजाची काही चिंता दूर झाली असून लवकरच शेतीयोग्य पावसाचे योग आगमन होईल याकडे बळीराजाचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.